आपल्या जन्मतारखेला कोणते रंग फ्रेंडली आहेत, कोणते नॉन फ्रेंडली आहेत, चला तर पाहूया. 1 नंबरपासून सुरुवात करूया. 1 नंबरला लाल रंग, मरून रंग, पिंक रंग हे फ्रेंडली आहेत. लाल रंगांची कुठलीही फॅमिली या नंबरला फ्रेंडली आहे. 2 नंबरला फ्रेंडली रंग पांढरा हा आहे. 3 नंबर हा गुरुचा नंबर आहे, म्हणून पिवळा रंग या नंबरला फ्रेंडली आहे. 4 नंबर हा राहूचा नंबर आहे, याला काळा आणि राखाडी म्हणजेच ब्लॅक आणि ग्रे फ्रेंडली आहेत. 5 नंबर हा बुधाचा नंबर आहे, हिरवा म्हणजेच ग्रीन कलर हा फ्रेंडली आहे. 6 नंबर हा शुक्राचा नंबर आहे. नंबर 6ला पांढरा रंग शुभ आहे, फ्रेंडली आहे. 7 नंबर हा केतूचा नंबर आहे, याचे फ्रेंडली रंग आहे काळा आणि राखाडी म्हणजेच ब्लॅक आणि ग्रे. 8 नंबर हा शनीचा नंबर आहे, याचा स्वतःचा रंग काळा आहे म्हणजेच ब्लॅक कलर हा फ्रेंडली कलर आहे. 9 नंबर हा मंगळाचा नंबर आहे, याला लाल रंग म्हणजेच रेड हा फ्रेंडली आहे. चला तर पाहूया आता नॉन फ्रेंडली नंबर्स आणि कलर्स. ज्या व्यक्तींचे मुलांक 1 असेल त्यांनी काळा रंग वापरू नये, त्यांना काळा रंग नॉन फ्रेंडली आहे. 4, 8 आणि 2 या नंबरच्या व्यक्तींनी देखील काळा रंग वापरू नये, काळा रंग त्यांना नॉन फ्रेंडली आहे. 6 नंबर ज्यांचा आहे त्यांनी पिवळा रंग वापरू नये, पिवळा हा गुरुचा रंग असल्यामुळे त्यांच्यासाठी हा नॉन फ्रेंडली आहे. 3 नंबर गुरुचा नंबर आहे, त्यामुळे शुक्राचा पांढरा रंग जो आहे त्यांच्यासाठी नॉन फ्रेंडली आहे. आपले फ्रेंडली रंग वापरून आणि नॉन फ्रेंडली रंग टाळून या नंबरचे व रंगांचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आपण घेऊ शकता आणि आपल्या जीवनाला अजून यशस्वी, समृद्ध बनवू शकता. धन्यवाद.